लोकसभेला भाजपचाच उमेदवार असणार असं प्रत्येक मेळाव्यात नेत्यांनी कार्यकर्त्यांच्या मनात बिंबवलं आणि शेवटी वरिष्ठ पातळीवरील निर्णयामुळे दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराचं काम करा सांगितलं. ते या भाजपचं दुकान बंद होणार, पण आम्ही आज चारशे पारचा नारा देतोय, तेव्हा आता यांचं दुकानही आमच्यामुळे चालतं, असा घणाघात भाजपचे अलिबाग तालुका अध्यक्ष uday kathe यांनी केलाय. अलिबाग इथे मंगळवारी भाग्यलक्ष्मी सभागृहात भाजप बूथ कार्यकर्ता आणि सुपर वॉरियर्स संमेलन आणि नियोजन निवडणूक बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी kathe बोलत होते.
कार्यकर्त्याची कुचंबणा होते. हेच निवडून आलेले आमदार आम्हाला विचारतात तुमचा भाजप कुठे आहे. मग गेल्या वेळेला भाजपची मतं नव्हती का? भाजपच्या मतांवर आमदार निवडून आले नाही का? आज इथे बसलेल्या कित्येक कार्यकर्त्यांना आमदारांनी सांगितलं असेल तर भाजप तुमचा वाढणार नाही, तळागाळात रोजगार नाहीये, तुम्ही हे दुकान बंद करा. मी त्या याच्या वाईट व्यासपीठावरून जाहीर सांगतो त्यांना का आमचं दुकान बंद करण्याची कोणाची हिंमत नाही आहे. आमचे दोन खासदार होते, आमचे दोन खासदार होते, ते दोनशे झाले, तीनशे झाले, आज आम्ही चारशे पारची घोषणा करतो. त्याच्यामुळे आमचं दुकान कोण बंद करू शकत नाही. त्यांनी लक्षात ठेवा की त्यांची दुकानंही आमच्यामुळे चालतात.
भारतीय जनता पक्षाने रायगड जिल्ह्यात पक्षाचे उमेदवार म्हणून धैर्यशील पाटील हेच असतील असं सांगत त्यांना खासदार करण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी कामाला लागलं पाहिजे असे आदेश वेळोवेळी देण्यात येत होते. मात्र आयत्यावेळी युतीचे उमेदवार म्हणून तटकरे यांना समोर आणलं आणि आता आम्हाला राष्ट्रवादीचं चिन्ह याचं बटण दाबण्यास सांगतात, हे कितपत योग्य आहे, असं अलिबाग तालुका अध्यक्ष uday kathe यांनी यावेळी प्रश्न उपस्थित केला.
तयारी करायला सांगितली आणि आज दोन दिवसात तुम्ही निर्णय घेतला का आपल्याला सुनील तटकरे साहेबांना सीट दिली, प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी, नंतर स्वतः या आपल्या संस्काराप्रमाणे आपण तटकरे साहेबांचं काम करायचं करणार, बरोबर आहे. पण साहेब जे वर्षभर आम्हाला वॉर रूम मधून फोन येतात तर तुम्ही ही आघाडी केली, ती आघाडी केली, कमळाची चिन्ह किती काढली, प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये पाच हजार कमळाची चिन्ह काढा. मग त्यावेळेला साहेब तुम्ही आम्हाला असं पण सांगायला पाहिजे होतं का तुम्हाला कमळाचं चिन्ह काढायला लागेल असं नाही, कुठेतरी तुम्ही राष्ट्रवादीच्या घड्याळाची किंवा शिवसेनेच्या धनुष्यबाणाची पण तयारी करून ठेवा. म्हणजे आयत्या वेळेवर कदाचित तुम्हाला ते चिन्ह पण काढायला लागेल. काय होतं?
या बैठकीला महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, आमदार रवींद्र चव्हाण, लोकसभा निवडणूक प्रमुख सतीश धारप, गिरीश तुळपुळे, भाजप नेते हेमंत दांडेकर, अलिबाग विधानसभा निवडणूक प्रमुख दिलीप भोईर, सरचिटणीस ॲडव्होकेट महेश मोहिते, राज्य प्रतिनिधी राजेश मापरा, सरचिटणीस गीता पालरेचा, उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, सोपान जांभेकर यासह मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.